हाय फ्रेंड, स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हा परिसर कुठला? तर हा परिसर आहे आमच्या गावी जाताना हा प्रवास आमचा चालू होता, तेव्हा मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तर आमच्या गावाकडे जाताना चला थोडासा व्हिडिओ काढूया कसं तर असं वाटलं आम्हाला आमच्या गावाकडे. तर बघा, आम्ही निघालो सर्वजण, तर आम्ही चाललोय आता सर्वजण घरी.
रस्ता.
तर आता घरी आम्ही
सरपंच
बघा किती खराब झालेला आहे रस्ता.
बाईक गावाकडे.
मामलेदार.
तर इथे पाऊस चालू होता, पावसामध्ये पूर्ण भिजलेले होते.
आणि हे आमच्या गावचं वातावरण पूर्ण उन्हाळ्यात लागलं आमच्या गावाकडे हा.
बघा, उन्हाळ्यामध्ये पाऊस आहे. तुम्हाला जाण्याचं कारण काय गावी?
उन्हाळ्यामध्ये पाऊस पडतो.
तर आमच्या गावी आहे लग्न, तर त्यामुळे आम्ही गावी गेलेलो आहोत.
आणि उन्हाळ्यामध्ये पाऊस चालू आहे गावी. बघा, इकडे पाऊस चालू आहे आणि इकडे सगळं उन्हाळाच उन्हाळा.
तर बघा, आमच्या गावचा हा रस्ता आहे.
सगळे झाड सगळं सगळं वाळून गेलेलं आहे आता.
आणि सर्व आता शेत वगैरे पूर्ण वाळलेलं आहे, सुकून गेले सगळं. उन्हाळ्यामध्ये उन्हाळा लागल्यामुळे त्यामुळे हे हळद वगैरे हेच आहे. छान हळद किती भारी आहे. बाईक चाललेला होता. रिक्षा गेला रिक्षाने गेलो माझे मम्मी पप्पा आणि दोघी जण गेले. इथं आलो रिक्षा करून ट्रेनने घरी आलेले आहे, रिक्षा करून घरी आलेले आहे. तर बघू शकता, हा एक परिसर आमच्या गावाच्या जवळ आल्याच्या नंतर हा शूट केलेला आहे.
गावामधलं भवानी मातेचं मंदिर, तिथे सुद्धा जाऊ आपण, तिथे पण व्हिडिओ काढणार मी.
तर इथं बघू शकताय, भवानी मातेचं मंदिर आहे, त्यामुळे मी हा व्हिडिओ शूट केलेला आहे. तो मंदिर मी तिथे आतमध्ये जाऊन कधी तुम्हाला दाखवलेलं नाही, त्याच्यावर व्हिडिओ बनवलेला नाही, पण मला जसा वेळ भेटेल तेव्हा मी हा मंदिराकडे मी जाऊन तो व्हिडिओ शूट करणार आहे.
बघा, हा बघा
गडावर आहे भवानी माता, छान मंदिर आहे, तिथे सुद्धा मी जाणार आहे.
हे गेलं. सुरुवातीला हा भवानी मातेचं मंदिर लागतं, लगेच दुसरं मंदिर पण आहे गजानन बाबाचं.
तर बघू शकता, ते भवानी मातेचं मंदिर आहे, गडावरती आहे. आम्हाला जायच्या गावाच्या एंट्रीला पहिले भवानी मातेचं मंदिर लागतं.
आपलं गाव दाखवायचं.
तर नेक्स्टला हा ग गजानन बाबाचं मंदिर आहे.
आणि इकडनं आहे गजानन बाबाचं मंदिर, नवीन बांधकाम झालेलं आहे आमच्या गावामध्ये.
तर पहिले आमच्या बा गावामध्ये गजानन बाबाचं मंदिर नव्हतं, तर आत्ता हे बांधकाम केलेलं आहे एक दोन वर्षा अगोदर.
बघू शकता, हे आहे गजानन बाबाचं मंदिर.
तर बघा किती भारी ते फुलं वगैरे सुद्धा आहेत. तर खूप छान परिसर आहे. ते सुद्धा तुम्हाला मी जसा वेळ मिळेल यावेळेस तर हो नाही होणार, पण नेक्स्ट टाईमला जेव्हा होईल तेव्हा मी तो व्हिडिओ शूट करेल.
हे बघा, काम चाललंय गाव.
तर बघा, इथं पाऊस चालूच आहे,
खेडेगाव.
आमचं खेडेगाव आहे
पावसामध्ये खूप थंडी पण वाजत होते. आणि बघा, भिजलेले पण आहोत. तर हे आता आमच्या गावची
गाव.
आहे.
गावाची सुरुवात इथनं लागलंय आमचं गाव,
इथे बस स्टॉप आहे. तर
पाहायला भेटेल का?
गावचा स्टॉप साडी.
बघा, आमच्या गावाची सुरुवात झाली. आमचं गाव हे खेडेगाव आहे.
दोन.
नाही चालते. काय ना.
गावाकडले रस्ते हे असेच आहेत, मुरुम वगैरे टाकलेले आहे. इथे रोड खराब झाले त्याच्यामुळं.
माती टाकून रस्ता उठला पाहिजे.
तर बघा इथे पब्लिक थांबलेली, कारण आमच्या इथे लग्न आहे, त्याच्यामुळं पब्लिक आलेले आहे.
हा.
तर हे लग्न कुणाचं आहे हे सविस्तर व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ आपला येणारच आहे. हळदीची गाणे वगैरे आणि आमच्याकडे हळद वगैरे कशी लावतात, गाणी कशी म्हटल्या जातात आणि कशा प्रकारे आंघोळ वगैरे असते, तो पूर्ण व्हिडिओ नेक्स्ट व्हिडिओ येणार आहे. तर तुम्ही ज्यांनी कोणी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि हे आपले लग्नाचे हळदीचे लग्नाचे व्हिडिओ येणार आहेत. तर आमच्याकडे कशा परंपरा आहेत, रीतिरिवाज हे पूर्ण या व्हिडिओमध्ये तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटणारच आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.